या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बी के प्रोडक्ट्स शहादा.
राज्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान झाले. मात्र ही मतदान प्रक्रिया राबविली जात असताना अंतिम दोन दिवसांमध्ये राज्यातील काही नगरपालिकांचे मतदान लांबणीवर टाकत ते वीस डिसेंबर रोजी तसेच त्यांची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्याचा निर्णय घेतला गेला. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या आदेशानंतर सर्वच निवडणुकांची मतमोजणी लांबणीवर पडली. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. आज या प्रकरणाची सुनावणी झाली असताना सर्वोच्च न्यायालयाने मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार असल्याचे सांगितले. सरन्यायाधीश सूर्यकांत व न्यायमूर्ती जॉयमाल्या बागची यांच्या खंडपीठासमोर मतमोजणीची विषयासंदर्भात सुनावणी पार पडली. यावेळी खंडपीठाने निवडणुकांचा जो कालावधी निश्चित केला त्याच्या आत म्हणजेच एकतीस जानेवारीपूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. कोणत्याही कारणास्तव निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न होऊ नये असेही खंडपीठाने सांगितले.